ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर, आरोग्य सेवकांचा मनसेच्या वतीनं सन्मान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर, आरोग्य सेवक यांचे सामाजिक उत्तरदायित्व सन्मान सोहळा पार पडला. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली येथे दूषित पिण्याच्या पाण्यामुळे कावीळ आजाराचा प्रसार झाला होता. ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य विभागाच्या व येथील स्थानिक लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नाने कावीळ आजार आटोक्यात आणण्याबद्दल मनसे जिल्हा अध्यक्ष नागेश चौकले, राधानगरी विधानसभा संघटक नरेंद्र जायले यांच्या सूचनेनुसार राधानगरी आरोग्य अधिकारी डॉक्टर RR Shetty, ठिकपुर्ली प्राथमिक केंद्राचे मुख्य डॉक्टर अंजू सिंग, डॉक्टर रुपाली गायकवाड, आरोग्य सेवक अधिकारी रवींद्र परीट, नर्स कर्मचारी यांच्या कामाचा गौरव केला. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष युवराज येडुरे यांच्या हस्ते व ठिकपुर्ली सरपंच प्रल्हाद पाटील, मनसेचे राधानगरी तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, राहुल कुंभार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष युवराज येडुरे, तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, राहुल कुंभार, सरपंच प्रल्हाद पाटील, दीपक जरग, सौरभ कांबळे, दयानंद भोईटे, विजय पवार, अमित कोरे, अशोकराव पाटील, डॉक्टर कर्मचारी, आरोग्य सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.